आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
किरकोळ वादाच्या घटना वगळता ईश्वरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत शांततेत मतदान सुरू. ईश्वरपूर नगरपालिकेच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीसाठी आज मंगळवार दिनांक दोन रोजी सकाळी सात तीस वाजता उत्साहात मतदान प्रक्रिया सुरू झाली. दोन तीन किरकोळ वादाचे प्रकार वगळता शहरातील सर्वच मतदान केंद्रांवर दुपारपर्यंत शांततेत आणि सुरळीतपणे मतदान सुरू आहे. मतदारांनी मोठ्या संख्येने बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावला असल्याने शहरात मतदानाबाबत मोठा उत्साह दिसत आहे. मतदान शांततेत सुरू असले तरी काही प्रभागांमध्ये प्रमुख राजकीय गटांमध्ये किरकोळ वादाच्या घटना घडल्या आहेत. प्रभाग क्रमांक सातमध्ये बोगस मतदानावरून दोन गट आमनेसामने आले, तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे वार्ड क्रमांक तेरामध्ये माजी मंत्री आणि आमदार जयंत पाटील यांचा गट व भाजपचे समर्थक समोरासमोर आले होते. यामुळे येथे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. याचबरोबर सकाळी नऊ वाजता वॉर्ड क्रमांक नऊ मधील दोन मतदान मशीन अचानक बंद पडल्या. मात्र निवडणूक यंत्रणेने तत्काळ हालचाल करत काही वेळातच मशीन बदलून दिल्या आणि मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत झाली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील व पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ हे स्वतः प्रत्येक बूथवर भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेत आहेत, ज्यामुळे मतदारांना सुरक्षित वातावरणात मतदान करता येत आहे. माजी मंत्री आमदार जयंत पाटील हे स्वतः शहरातील सर्व बूथवर जाऊन मतदानाची पाहणी करत आहेत. त्यांच्या या सक्रियतेमुळे निवडणुकीतील राजकीय चुरस स्पष्टपणे दिसून येत आहे. एकंदरीत ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीत मतदारांचा उत्साह आणि प्रमुख राजकीय गटांमधील किरकोळ संघर्ष यामुळे या निवडणुकीची उत्सुकता अधिक वाढली आहे. दुपारनंतर मतदानाचा टक्का किती वाढतो आणि निकालात हे संघर्ष कसे रूपांतरित होतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.